इस न्यूज के प्रायोजक है R S M Unity Developers. सिर्फ इक्कीस हजार में बुक करें one B H K flat, Majrewadi, Solapur.
Solapur शहरातील विजापूर रोडवरील छत्रपती संभाजी तलावाजवळ शुक्रवारी रात्री उशिरा एक धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. रेल्वेची धडक लागून पस्तीस वर्षीय महिलेचा जागीच मृत्यू झाला असून या प्रकारामुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. नरसम्मा मारुती म्हेत्रे, वय पस्तीस, राहणार लष्कर, सोलापूर असे मृत महिलेचे नाव आहे. शुक्रवारी रात्री साधारणतः साडेनऊ वाजण्याच्या सुमारास तलावाजवळील रेल्वे पटरीवर एक महिला पडलेली असल्याची माहिती स्थानिक नागरिकांनी पोलिसांना दिली. त्यानंतर सदर बाजार पोलीस ठाण्याचे कर्मचारी घटनास्थळी पोहोचले असता नरसम्मा यांना गंभीर दुखापत झालेली असून त्या जागीच मृतावस्थेत असल्याचे आढळले. प्राथमिक तपासात रेल्वेची धडक लागून मृत्यू झाल्याची शक्यता व्यक्त करण्यात येत आहे. मात्र नेमकी परिस्थिती काय होती, त्या पटरीवर कशा आल्या, अपघात होता की अन्य काही कारण, याबाबत अजून अनिश्चित माहिती मिळालेली नाही. परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासण्याचे काम सुरू असून रेल्वे पोलिसांसह सदर बाजार पोलीस या प्रकरणाचा संयुक्त तपास करत आहेत. नरसम्मा म्हेत्रे यांच्या पश्चात पती आणि दोन लहान मुले असा परिवार आहे. अचानक झालेल्या या दुर्दैवी घटनेमुळे कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. परिसरातील नागरिकांनीही या घटनेविषयी हळहळ व्यक्त केली आहे.